नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी झटपट बनणाऱ्या शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी करायची आपण बघूया. आता इथे दोन पळी मी तेल टाकते. तेल गरम झालं की आपण थोडीशी राई टाकूया. अर्धा चमचा राई टाकली. इथे शेंगा मी स्वच्छ धुवून ठेवल्यात, बघू शकता शेंगा एकदम स्वच्छ अशा धुवून ठेवलेल्या आहे पाण्यामध्ये. आणि याची साल सुद्धा मी काढलेली, जास्ती साल नाही, वरच्यावरच अशा साली काढून घेतलेल्या आहेत मी. आता राई तडकली, आपण त्याच्यामध्ये घालूया लसूण, थोडासा कढीपत्ता, दोन मोठे कांदे टाकूया, दोन बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत मी, दोन लांब मिरच्या चिरून घेतल्यात. माझा आवाज बसलेला आहे, माझी तब्येत ठीक नाही म्हणून मी चार दिवस तुम्हाला रेसिपी दाखवली नाही. आता आपण आज चौथ्या दिवशी रेसिपी बनवतोय शेवग्याच्या सुक्या शेंगा. टिफिनसाठी झटपट बनणाऱ्या शेवग्याच्या शेंगा बनवतोय आपण. आता कांदा चांगला मऊ पडला की याच्यातच टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण चांगला हलवून घ्यायचं आणि चांगलं नरम होईपर्यंत तेलावर चांगलं परतायचं, असं छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्येच टाकूया आपण हळद, अर्धा चमचा हळद टाकते मी, एक चमचा धने जिऱ्याची पूड टाकते, मालवणी घरगुती मसाला दोन चमचे टाकूया आणि गरम मसाला हा छोटा एक चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, हे सगळं मस्त मिक्स करायचं. असं वाटलं थोडंसं लागतंय तर थोडंसं पाणी टाकायचं आणि परत चांगलं हे मिक्स करायचं एकजीव होईपर्यंत. आता याच्यातच जे आपण सोलून ठेवलेल्या शेंगा आहेत त्या सुद्धा आपण टाकून घेऊया.
याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदम झटपट आणि दहा ते पंधरा मिनिटात बनवून रेडी होते ही भाजी. सकाळच्या घाईच्या वेळात शेवग्याच्या सुक्या शेंगा टिफिनला जास्त वेळ लागत नाही आणि छान पण लागतात. आणि शेवग्याच्या शेंगाचे खूप सारे असे प्रकार आहेत, पण आता मी तुम्हाला ही सुकी शेवग्याची शेंग कशी बनवायची ही दाखवली. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकूया. बघू शकता ग्लास, अर्धा ग्लास पाणी, जास्त पाणी नाही टाकायचं. शेवग्याची शेंग लगेचच शिक शिजते. अर्धा ग्लासच पाणी टाकलं टाकले आणि आता याला आपण पाच सहा मिनटं झाकून ठेवूया. करून घेतलेत आपण शेंगा. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवर याला पाच ते सहा मिनटं शिजवून घेऊया. बघूया आता आपली भाजी शिजली आहे का. तर बघू शकता मस्त भाजीला मस्त तरी आलेले आणि आपले पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. तर पाच ते सहा मिनटातच बघू शकता की आपली भाजी अशी एकदम मऊ अशी शिजलेली आहे. बघा एकदम मऊ मस्त, या शेंगाला जास्त वेळ नाही लागत, पाच सहा मिनिटातच ही भाजी शिजून रेडी झालेली आहे. आता तुम्हाला ह्या भाजीला अजून एकदम सुकी करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मला तर एवढी अशी हवी म्हणजे आपण चपातीबरोबर ही भाजी सहज खाऊ शकतो. आता मी गॅस बंद करते आणि अशा प्रकारे ही आपली भाजी बनवून तयार आहे. तर आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरूया आणि भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा अशा प्रकारे एकदम चमचमीत शेवग्याची भाजी बनवून रेडी आहे. टिफिनसाठी एकदम पटकन बनते आणि खायला पण चविष्ट लागते शेवग्याची भाजी. मी जास्त बोलू शकत नाही, माझा घसा बसलाय. मग टाटा बाय बाय. <laughs>